नमस्कार, मी गौतमी शिकलगार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कोल्हापूर आणि जिल्हाभरातल्या राजकीय घडामोडी तसेच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. पाहुयाच आज दिवसभरातल्या सविस्तर घडामोडी. गुंतवणूकदारांसाठी मोठी बातमी. इतिहासात पहिल्यांदा चांदीनं प्रति किलो 3 लाखांचा टप्पा ओलांडलाय, तर सोन्यानंही 1,45,500 प्रति तोळा ही नवी उंची गाठली. शेअर बाजारात चढ उतार असले तरी सोने चांदीने गुंतवणुकीचे सर्व रेकॉर्ड्स मोडून काढले आहेत. हुपरी नगर परिषदेत कार्यरत असताना रस्त्याच्या कामाचा MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात 40,000ची लाच घेताना मुरगुडचा नगर अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आले. प्रदीप पांडुरंग देसाई असं या अभियंत्याचं नाव असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. या घटनेमुळे मुरगुड आणि भुदरगड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात आज एका आगळ्या वेगळ्या बॅनरनं सर्वांचंच लक्ष वेधलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी EVM जिंदाबाद अशा मोठ्या अक्षरातील मजकूर असलेले बॅनर्स लावले. या उपरोधित बॅनरबाजीची चर्चा आता संपूर्ण कोल्हापूर शहरात रंगली आहे. निवडणूक आणि जनतेच्या मिरवणुकीत पुंगळ्या काढून फिरवण्यासाठी गाड्या चोरणाऱ्या एका तरुणाला करवीर पोलिसांनी अटक केली आहे. अभिषेक सुधीर कुरणे असं या संशयिताचं नाव असून तो गाड्या चोरून भाड्याने द्यायचा. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीच्या 11 दुचाकी जप्त केल्या. भुदरगड तालुक्यातील दारवाड इथं 17 कोटी रुपये खर्च करून कालव्याचं अस्तरीकरण केलं, तरीही मध्यरात्री कालवा फुटून 70 एकर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. कोट्यावधींचा निधी ठेकेदारांच्या फायद्यासाठी खर्च केलाय का, असा संतप्त सवाल शेतकरी विचारतायत. पाटबंधारे विभागाचा एकही अधिकारी फिरकला नसल्यानं शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कॅनल जो बांधलेला आहे त्याचं काम निष्ठुर दर्जाचं झालेलं आहे आणि हे जे पाणी यायला लागले आमच्या शेतात, ह्या शेतात जबाबदार इरिगेशनचे अधिकारी आहेत आणि पाणी सोडण्याचं त्यांचं नियोजन सक्सेस झालेलं नाही आहे. तेव्हा पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन बघून एक शेताची पाहणी करावी आणि जे काही नुकसान भरपाई होईल ते आम्हा शेतकऱ्यांनी द्यावी.
शहराचा पाणी पुरवठा 2 दिवस बंद असताना चंबुखडी परिसरात पाण्याच्या टाकीतून लाखो लिटर रात्रभर पाणी वाया गेल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. टाकी ओव्हरफ्लो होऊन पाणी लोकांच्या घरात आणि शेतात शिरलं. वॉल्व अर्धवट उघडल्यानं हा प्रकार घडल्याचं प्रशासनानं मान्य केलं असलं तरी नागरिकांना मात्र चिखलाचा आणि नुकसानीचा नाहक त्रास सहन करावा लागला.
व्यायाम आणि योगासोबतच आता रंकाळा तलावावर सुरांचा सोहळा रंगला आहे. सुनील भोसले आणि त्यांच्या 40 ते 50 सहकाऱ्यांनी मिळून निसर्ग संगीत प्रेमी मंच स्थापन केला. निवृत्त अधिकारी आणि व्यावसायिकांचा समावेश असलेल्या या ग्रुपमध्ये रोज सकाळी कराओकेवर गाणी ऐकून दिवसाची फ्रेश सुरुवात केली जाते. कागल तालुक्यातील साके येथून श्री विठ्ठल रुक्मिणी वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थांची पायी दिंडी आज पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. गेल्या 23 वर्षांची ही अखंड परंपरा असून माघवारीसाठी टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल जयघोषात अबालवृद्ध सहभागी झाले. 20 ते 28 जानेवारी असा 7 दिवसांचा हा पायी प्रवास साके, पट्टणकोडोली, जयसिंगपूर आणि खर्डी मार्गे पंढरपूरला पोहोचणार आहे. विठ्ठल रुक्मिणी आणि वीणा पूजनाने या दिंडीची उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपला तरुण भारत संवादचा पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.